माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमच्या मागणार नाही आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीची शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रुसवा पण नाही काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्डमधून नोंदी शोधून काढावेत ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिटी द्यायला आणि त्यांनी जे काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर केला तर त्यांनी अठावन लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार पासून मराठा आणि कुंडी एके हा तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेट अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समिती अभ्यास अभ्यासवरती आणि सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गवर्नमेंटचं आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर गराण असतं तर टिकवून देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाहीयेत परत ज्या नोंदी सापडल्या त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय दे। ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चालेल समिती तर नोंदी शोध ती अशी नसते तर त्यांनी श्वा एवढं सांगायसाठी जावं का फक्त तुम्ही नोंदी शोधा जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राव ऑफिसच नाही पुढं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरिबांच्या लेकरांना येड्यात काढावं हे ये पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडी आहे त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिचाकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदळ साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्तऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं नाही आडू शकत ते द्यायचं नाही याला म्हणल्याला भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणा सरकारच्या हातात आमचं भांडण आणि मागण्या सरकारची पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकडून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तर एक भाग झाला गॅझेटियरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आडून भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवालात ठेवून स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्यानंतर मराठा आणि कुणबी एक एक आदेश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो करोड कोट्याचे केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेल्या कुटुंबाचे पैसे त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी असावा इतका द्वेष शिंदे समिती आता पळती कठी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्यांना सामान्यांच मदत वाटली आताच कस काय शिंदे समिती समज नगर आली हो। आम्ही बघून बोलणे कष्ट आम्हाला आत्ताच कस काय आली इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागे ना तुमचं आणि खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर बद्दल सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजिटी त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सत्तावीसला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडित तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीच पर्याय ना चा शस्त्र उत्साहच लागतंय जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आडवत